पुढचा विभाग या ठिकाणी याज्ञिकी प्रतिनिधी आलेले आहेत, त्यांच्यावर खूप महत्त्वाच्या जबाबदाऱ्या आहेत. त्यांनी उभं राहून आपला परिचय व्यक्त करताना राष्ट्रामध्ये अपत्य येऊ नयेत, दैविक, भौतिक, आध्यात्मिक, म्हणून यात आमच्या काही भगिनी वर्गसुद्धा याज्ञिकी करतायत, त्यांनी उभं राहून आपला परिचय व्यक्त करताना खऱ्या अर्थानं भारतीय संस्कृती सुजलाम सुफलाम होण्यासाठी भगिनींनी त्यात स्वतःला झोकून घ्यावं आणि याज्ञिकीचं महत्त्व जसं सीतामाईनं, त्या थोर महामातांनी, कैकेयी असतील, सुमित्रा असतील, कौशल्य असतील, या महामातेंनी या भगिनी वर्गाला हा कानमंत्र महामंत्र दिला. पूर्वी चूल हे यज्ञकुंड असायचं. कुटुंबात प्रचंड सासूरवास असताना, एकत्र कुटुंब पद्धती असताना स्वयंपाक करता करता त्या भगिनी हळूच त्या चुलीमध्ये सासूला दुर्लक्ष करून, सासूचं दुर्लक्ष झालं की पटकन गायत्री मंत्र मनात म्हणून तुपाची किंवा तेलाची धार त्या अग्नीत टाकायची. इकडे स्वयंपाक चालू, तिकडे गायत्री मंत्र चालू. 100% ती घरं गुण्या गोविंदानं नांदायची, कुठलाही प्रकारचा वादविवाद अजिबात नसायचा. आजही स्वयंपाक करताना भगिनींनी जर ठरवलं, इथे आलेल्या सर्व भगिनींनी स्वयंपाक करता करता कणिक मळता मळता श्री स्वामी समर्थ गायत्री मंत्र मृत्युंजय मंत्र म्हटला तर घरात कुठलीही भांडणं होणार नाही. अजून एक पुढचा मुद्दा, हे सर्व बरोबर आहे. भोजन तयार झाल्यावर पहिलं आधी महाराजांना नैवेद्य, कुलदेवतेला नैवेद्य, आणि भोजन करता करता एक पथ्य पाळावी. कोणती? टीव्ही समोर भोजन करू नये, मुसळ केरात जाईल. तुम्ही गायत्री मंत्र म्हटला, सारं काही म्हटलं, टीव्ही समोर जर जेवला सगळं मुसळ केरा. म्हणून आजपासून एक शपथ घ्यावी भगिनी पुरुषांनी, भोजन करताना त्या कर्णपिशाच्याचं तोंड पाहू नका. ते पिशाच्च आहे, त्याचा वापर तेवढ्यापुरता अगदी जरूर करा, आम्ही त्या विरोधातले नाही, पण निदान भोजन करता करता ते वाईट संस्कार तरी आपण त्या अन्नावर ग्रहित करू नका, हे कळकळीचं आव्हान आहे. खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणून आज मनोवांछित संतती हा ग्रंथ प्रकाशन करताना एक आनंद होतो. गर्भसंस्कार आणि पालकत्व हे मसुदे आज खूप आव्हान ठरत आहे. आज देशामध्ये अनेक प्रकारच्या अघटित अप्रिय घटना घडत आहेत, फार तपशिलात बोलण्याजोग्या नाही, परंतु याला आळा घालण्यासाठी, याला बंधन घालण्यासाठी भगिनींच्या हातात खूप मोठी सत्ता आहे. आणि विवाहानंतर कौटुंबिक जीवन त्याचे नियम पाळताना संबंधितांनी जर हा ग्रंथ पाळला, वाचला, समजून घेतला, सारे अनर्थ भविष्यकाळात कधीच घडत नाही, आयुष्यात घडणार नाही. आम्ही आव्हान देतो आपणाला. म्हणून जे काय करायचं असेल ते करा, पण आधी हा ग्रंथ वाचा, याचं अनुकरण करा. कुठल्या देवाला पूजायचं तो भाग पुढचा आहे, परंतु मानसिक अनुकरण ज्यामध्ये दिलेलं आहे तो हा मूळ ग्रंथ आहे. म्हणून या मूळ ग्रंथाकडे आपण आपलं लक्ष केंद्रित करा आणि त्यामुळं समाजामध्ये आदर्श पुरुष, आदर्श भगिनी, आदर्श व्यक्ती निश्चितपणे जन्म घेतील आणि या देशाचं आचरण आणि पावित्र्य पाळतील अशी आपण अपेक्षा करूया. यामध्ये खूप बोलण्यासारखे मुद्दे आहेत आणि चांगले विचार जर असतील, शुद्ध बियापोटी फळे रसाळ गोमटी या उक्तीप्रमाणे आपणाला निश्चित त्याची अनुभूती मिळेल, यात दुमत नाही. म्हणून या ग्रंथाचं आपण अवश्य प्रत्येक कुटुंबात पारायण करावं, वाचावं. फार नाही वाचो, थोडं थोडं वाचावं, म्हणजे आपल्या स्मरणात राहील. खूप वाचायचं म्हणजे एका दिवसात सारा ग्रंथ वाचून तो डोक्यात राहणार नाही. मुद्देसूद त्याचा अभ्यास करणं आणि अभ्यासानंतर त्याचं साधक होणं, साधकानंतर उपासक होणं, उपासकानंतर प्रचारक आणि प्रसारक होणं, त्या पुढच्या पायऱ्या आहेत. आणि त्याप्रमाणे आपण जर वाटचाल केली तर त्याचे निश्चितपणे चांगले परिणाम आपणाला दिसतील, यात दुमत नाही. तर अशा पद्धतीनं भारतीय संस्कृती आमच्या माता भगिनींनी आज तगायत जिवंत आणि समृद्ध केलेली आहे. त्या संस्कृतीचं आचरण नव्या पिढींकडून योग्य पद्धतीत व्हावं म्हणून आपण लहान पुढील पिढ्यांदेखत त्याचं अनुकरण करावं. मग सत्यनारायण असेल मुलांदेखत मुद्दाम करावा, देवपूजा असेल मुलांदेखत करावी, कुठलेही कुलधर्म कुलाचार असतील मुलांदेखत करावे, त्यांनी ते बघावं म्हणून करावं. म्हणून या साऱ्या बाबींकडे ह्या अनुकरणीय बाबी आहेत. जसं शेतकऱ्यांची मुलं, शेतकरी काही शिकवत नाही, असं बी पेर, असा नांगर हाक, तसा कुळव हाक, असंच काही सांगत नाही, ते पाहिल्यावर मुलं करतात. तद्वत हा प्रकार आहे.
म्हणून या बाबी अनुकरणीय असतात आणि त्या योग्य त्या पद्धतीत अनुकरण या संस्काराचं घडावं हा त्यामागचा उद्देश आहे. तर अशा पद्धतीनं आपण हा मनोवांछित ग्रंथ कुटुंबाला आणि देशाला समृद्ध विचाराकडे नेणारा, समृद्धीकडे नेणारा असेल, त्या दृष्टीनं आपण त्याकडे आपलं वाचन, लिखाण, मनन, चिंतन करावं, इतरांपर्यंत आपण ते पोचवावं. इतरांपर्यंत ही बाब पोचवणं खूप महत्त्वाची, कारण लोक एवढे आसुसलेले आहेत आणि तमाम भारतातल्या सेवेकऱ्यांकडे बघण्याचा जो लोकांचा दृष्टिकोन आहे, आम्ही त्रयस्थ म्हणून समाजात वावरतो, त्यावेळी लोकांच्या प्रतिक्रिया खूप बोलक्या असतात. अहो ते सेवेकरी आले होते, या लोकांना हस्तशास्त्र पाठ आहे, ज्योतिषशास्त्र पाठ आहे, कुलधर्म पाठ आहे, कुलाचार पाठ आहे, हे लोकांना खूप चांगलं मार्गदर्शन विनामूल्य करतात असा लोकांचा समज आहे. लोकांचा असा समज आहे तुमच्याबद्दलचा. मग तुम्ही जर या सगळ्या गोष्टी केल्या तर लोकांना आनंद होईल. म्हणून आपल्यावर एक नैतिक जबाबदारी, सामाजिक जबाबदारी आहे, त्याप्रमाणे आपणाला त्यांना गाईड करण्याचं. म्हणून आपणाला कळकळीचं सांगणं आहे की आपण आता आपल्यापुरते 3 अध्याय 11 माळा जप चालणार नाही. स्वामींसाठी आणि जनतेसाठी आपण काय करतो हा आत्मचिंतनाचा, परीक्षणाचा मुद्दा आहे. आपण काय करतो, आपल्या समस्याच कागदावर लिहून देतो, अजून ते त्याला विराम झालेला नाही, ते उलट वाढत चाललेलं आहे. हे आपल्या दृष्टीनं धोकादायक बाब आहे. सेवेकऱ्यांनी प्रश्न विचारणं ही धोकादायक बाब आहे. हे गुरुपौर्णिमेपासून आपण ध्यानात घ्या. धोका असा आहे, याचा अर्थ तो पुढे पाठ मागे सपाट आहे, अभ्यास तो करत नाही, तो अभ्यासक नाही, उपासक नाही, प्रचारक नाही, प्रसारक नाही, हे त्याच्या तोंडून ही पावती मिळते. म्हणून जो सेवेकरी प्रश्न विचारत नाही, जो अभ्यासक आहे, तो खरा सच्चा सेवेकरी आहे. मग आता यात कसं परीक्षण करायचं ते बघा. ही गुगली टाकलेली आहे, ही गुगली आहे. मग आपण ही सगळी ग्रंथ आता आपल्याला नाईलाजानं वाचावंच लागते. कसं होतं, थंडी आली, थंडीची गोळी घेतली, थंडी गेली. ताप आला, तापाची गोळी घेतली, मेडिकलमधून गोळी, संपलं. पुन्हा ज्यावेळी दुःख येईल त्यावेळी बघू. असं करून चालत नाही. मी वेगळ्या मुद्द्यातून बोलतोय, हा मुद्दा वेगळा आहे की ज्यावेळी आपल्याला संकट येईल त्याच वेळी आपण स्वामींचे पाय धरावेत असं नाही. स्वामी मी तुमच्यासाठी वाटेल ते करायला तयार आहेत, तुमच्यासाठी नाही 11 एक माळ मी तुमच्यासाठी रोज जपेन, ही सेवा अभिप्रेत आहे.
आपण स्वामींना कधी संकल्प केला का, स्वामी आमच्या दुःखासाठी तुम्ही सदैव आमच्या मागे 24 तास उभे आहात, आम्ही तुमच्यासाठी एक माळ जप करतो का? असं अजून आमच्याकडे गेल्या 50-60 वर्षात कोणी विचारायला आलेलं नाही. म्हणून आजच्या गुरुपौर्णिमेच्या उत्तर सूत्रात आपण स्वामींना सर्वजण शरण जाऊ. काही नाही, फार वेळ लागत नाही, 2 मिनिट फार झाले. स्वामी आम्ही तुमच्यासाठी तुम्ही 24 तास, आम्ही 2 मिनिट तुमचा एक माळ जप रोज करू, असा आपण संकल्प करू. मग बघा काय अनुभूती येते.